जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा आदरपूर्ण नमस्कार. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझी रोगप्रतिकारक शक्ती शक्तिशाली आहे आणि ती मला हानी होण्यापासून वाचवते. माझी रोगप्रतिकारक शक्ती शक्तिशाली आहे आणि ती मला हानी होण्यापासून वाचवते. खूपच सकारात्मक, खूपच सुंदर वाक्य आहे. वाक्य खूप साधं सरळ आहे, पण तरीसुद्धा दोन शब्द त्याच्यावर की आपण रोज अशा अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक स्पंदनं ब्रह्मांडापर्यंत किंवा निसर्गामध्ये सोडायची किंवा स्वतःच्या तोंडून हे वाक्य रोज एकदा तरी रिपीट करायचं. म्हणजे जो तुमच्या शरीराभोवती जो ओरा आहे, जो सकारात्मक ओरा आहे, छान आणि सुंदर ओरा आहे, त्या ओरामध्ये आणखीन छान सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा ही तयार होते, जी तुमच्या शरीराला हानी होण्यापासून वाचवते. वाक्य परत एकदा, माझी रोगप्रतिकारक शक्ती शक्तिशाली आहे आणि ती मला हानी होण्यापासून वाचवते. माझी सकारात्मक वाक्य तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्ही ती ग्रहण करत असताल, स्वीकारत असताल, तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.